नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं स्वागत आहे. इयत्ता सहावीचा आज आपण धडा अकरावा बघणार आहोत. धड्याचं नाव आहे कार्य आणि ऊर्जा. कार्य म्हणजे वर्क आणि ऊर्जा म्हणजे एनर्जी. तर सगळ्यात आधी वर्क म्हणजे काय हे मला तुम्हाला सांगावं लागेल. इथे समजा आपण दिवसभर अभ्यास केला तर आपण काय म्हणतो, आज मी खूप जास्त वर्क केलंय कारण की मी दिवसभर आज अभ्यास केलेला आहे. पण फिजिक्सच्या टर्म्समध्ये तुम्ही त्या गोष्टीला अभ्यास झाला किंवा वर्क डन असं म्हणू शकत नाही. कार्य झालेलं आहे या ठिकाणी असं आपण बोलू शकत नाही. का? कारण की फिजिक्स टर्म्समध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत जर आपल्याला कार्य घडलेलं आहे असं बोलायचं असेल तर. ठीक आहे, काय त्या दोन गोष्टी? जेव्हा बल लावून एखाद्या वस्तूचं विस्थापन होतं तेव्हा कार्य झालं आहे असं आपण म्हणतो. म्हणजे कोणत्या त्या दोन गोष्टी आहेत? पहिली गोष्ट म्हणजे बल. आता आपण दिवसभर जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपण काही बल लावतो का अभ्यास करत असताना? ठीक आहे, तुम्ही म्हणू शकता की मॅम आम्ही लिहितो, आम्ही पेज जे आहेत ते बदलतो, तर आम्ही मस्क्युलर फोर्स, स्नायूंचं बल लावत आहोत. मग ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, तसं ते नाही आहे पण एक्सेप्टेड. दुसरी गोष्ट विस्थापन. आपण जेव्हा दिवसभर अभ्यास करतो तेव्हा काही आपली डिस्प्लेसमेंट, विस्थापन होतं का? नाही. म्हणून हे जे आपण डेली यूजमधलं वर्क डन म्हणतो ते आणि फिजिक्समधलं वर्क डन ह्या दोघांमध्ये फरक आहे. कधी पण दोन गोष्टी लक्षात घ्या, जर बल लागलेलं असेल एखाद्या गोष्टीला आणि त्या गोष्टीचं विस्थापन झालेलं असेल, त्या वस्तूचं विस्थापन झालेलं असेल तर आपण फिजिक्स टर्म्समध्ये वर्क डन असं म्हणतो. समजा आता एक पहाड आहे आणि त्या पहाडाला मी बल लावत आहे, फोर्स लावत आहे आणि त्यामुळे मी असं म्हणू शकते की बाबा मी फोर्स लावत आहे म्हणून त्याचं कार्य जे आहे ते झालेलं आहे. तरी पुन्हा चूक आहे, फोर्स लावत आहे मी पण त्या पहाडाचं विस्थापन होत आहे का? तो पहाड हालतोय का एका जागेहून दुसऱ्या जागी? नाही. म्हणून आपण ह्या ठिकाणी पण म्हणू ठीक आहे बाबा तुम्ही बल लावलेला आहे पण त्यासोबत विस्थापन झालेलं नाही आहे म्हणून कार्य घडालेलं नाही आहे. तर ह्या गोष्टीमुळे फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा, कधी पण कार्य, कार्याचा फॉर्म्युला काय आहे? बल इंटू विस्थापन. ठीक आहे, म्हणजे work is equals to force into displacement. Okay, हा फॉर्म्युला आहे, work is equals to force into displacement. आणि हे वर्क जे आहे ते आपण जूल या एस आय युनिटमध्ये मोजतो. ओके, ठीक आहे, इथपर्यंत कळालेलं आहे. मग काही वस्तूंची मूळ जागा बदलताना दिसते म्हणजेच त्यांचं विस्थापन होतं. मी तुम्हाला फर्स्ट लेक्चरला सांगितलं होतं.
ठीक आहे. मग आपण विस्थापन ह्या गोष्टीला ही संकल्पना आपण शिकलो होतो आणि आज आपण जो कार्याचा फॉर्म्युला आहे तो इथे बघितलेला आहे. ह्या पेजवरनं तुम्हाला एवढी गोष्ट महत्त्वाची आहे, कार्य is equals to बल इंटू विस्थापन. आणि कोणत्या एस आय युनिटमध्ये मोजतो आपण कार्य? जूलमध्ये मोजतो. ठीक आहे. आता इथे काय लिहिलं आहे, सारख्या अंतराचे विस्थापन झाले तरी ज्या कार्यास जास्त बल लागते ते कार्य अधिक असते. हे वाक्य तुम्हाला सांगितल्याशिवाय नीट कळणार नाही. काय लिहिलेलं आहे, सारख्या अंतराचे विस्थापन. आता मी इथे तुम्हाला लिहून दाखवते त्याचा अर्थ काय आहे. हे बघा, समजा मी पाच मीटर एक मला बॉक्स घेऊन जायचा आहे पाच मीटर डिस्टन्सवर, पॉईंट एवरनं पॉईंट बीपर्यंत. ठीक आहे. हा जो बॉक्स मला न्यायचा आहे याचं वजन समजा आहे पाच पाच ग्राम याचं वजन आहे. ठीक आहे. मग आता जेव्हा मी याला इकडून इकडे नेत आहे, ठीक आहे, तेव्हा मी याला फोर्स लावलेला आहे पाच न्यूटॉन. फोर्सचा आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं कोणत्या एस आय युनिटमध्ये मोजतो आपण, न्यूटॉनमध्ये मोजतो. तर मी पाच न्यूटॉन लावून पॉईंट एवरून पॉईंट बीपर्यंत हा एक बॉक्स नेत आहे. आत्ताच मी वरती तुम्हाला कार्य घडाल्याचा फॉर्म्युला सांगितला होता. फॉर्म्युला काय आहे, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग माझं फोर्स काय इथे पाच न्यूटॉन, डिस्प्लेसमेंट कितीची करत आहे मी, पाच मीटरची करत आहे, फाय फाय जा पंचवीस. ठीक आहे, पंचवीस माझं उत्तर आलेलं आहे. तर सारखंच अंतराचं विस्थापन झालं तरी ज्या कार्यास जास्त बल लागतं ते कार्य अधिक आहे. याचा अर्थ काय आहे आता हे बघा. आता हा बॉक्स माझा रिकामा होता, ह्या बॉक्समध्ये मी काही स्टोन्स टाकले, दगडं टाकले. हे दगडांनी भरल्यामुळे आता मला बल जास्त लावावं लागणार आहे, फोर्स ॲग्री आहे, जास्त लावावं लागणार आहे. तर समजा मी इथे दहा न्यूटॉनचा फोर्स लावलेला आहे आणि अंतर तेवढाच आहे पाच मीटर. मग आपला फॉर्म्युला काय आहे, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स किती लावते मी आता, दहा. डिस्प्लेसमेंट तेवढीच आहे, डिस्प्लेसमेंट मी बदलत नाही आहे, पाच मीटरचीच आहे, पण कार्य कितीचं घडालंय, पन्नास. पन्नास काय, जूल. आपण कार्य घडालं कशात मोजतो, जूलमध्ये मोजतो. म्हणजे अंतर किती आहे, पाच मीटर, पाच मीटर, सेम आहे अंतर. सारख्याच अंतराचं विस्थापन झालं तरी ज्या कार्यास जास्त बल लागला, जास्त फोर्स लागला, ते कार्य अधिक झालेलं आहे. नॉर्मल विचार करा तुम्ही, जर तुम्ही ट्रेननी प्रवास करत असाल आणि तुमची बॅग आहे हलकी आहे, तुम्ही कुलीला म्हणता आहात ही बॅग उचला, त्यांनी उचलली, ती हलकी आहे, तो काय म्हणेल, ओके ठीक आहे पन्नास रुपयात नेतो. पण जर तीच बॅग जास्त वजनाची असेल तो काय म्हणेल, नाही नाही सर, नाही नाही मॅडम, वजन जास्त आहे, मला जास्त उचलावं लागणार आहे, जास्त मेहनत करावं लागणार आहे, तर पन्नासच्या ऐवजी मी शंभर रुपये घेतो. का? कारण त्याला आता वर्क जास्त करावं लागत आहे.
जे डिस्टन्स आहे ते तेवढंच आहे, पॅ प्लॅटफॉर्मपासून ट्रेनपर्यंत न्यायचं आहे, पण जस्ट because वजन जास्त आहे म्हणून तो जास्त मेहनतीचे पैसे घेईल. एक नॉर्मल डेली रुटीनवरनं तुम्ही हे समजून घ्या. आता पुढचं सेंटेन्स काय म्हणत आहे, याच्या एकदम अपोजिट आहे. आपण काय बघितलं, जर फोर्स जास्त लागला पण डिस्टन्स सेम आहे तरी तुम्हाला मेहनत वर्क करायला जास्त लागणार आहे. आता याच्या उलट काय बोलता आहेत ते, सारखंच बल लावून जास्त विस्थापन झालं तरी ते कार्य अधिक असतं. म्हणजे आधी आपण म्हणत होतो की point A to point B आपला डिस्टन्स होता पाच मीटरचा, पण आता काय आहे, डिस्टन्स आहे दहा मीटरचा आणि जे वजन आहे, जो फोर्स लावायचा आहे तो फाईव्ह न्यूटनच लावायचा आहे. पण काय झालं, आधी पाच मीटर होतं डिस्टन्स ए पासून बी पर्यंत आणि फोर्स किती लावायचा होता, फाईव्ह न्यूटन. आता डिस्टन्स जे आहे ते दहा मीटरचं झालेलं आहे. म्हणजे काय झालं, इथे आपलं कार्य पंचवीस जूल होत होतं आणि इथे डिस्टन्स जास्त झालेला आहे म्हणून पुन्हा कार्य आपलं पन्नास जूल इतकं होत आहे. म्हणजे जरी ते वजन सेम आहे, जरी आपल्याला फोर्स सेम लावायचा आहे, पण जर जास्त अंतरावर आपल्याला विस्थापन करायचं असेल तरी कार्य जास्त घडलेलं असतं. I hope तुम्हाला इथे मी सांगितलं आहे त्याप्रमाणे कळालं असेल. मग पुढे इथे आपल्याला सांगितलं आहे, म्हणजेच एवढं सगळं दाखवल्यावर त्यांनी जे मी स्टार्टिंगला सांगितलं होतं ते इथे सांगितलं आहे, कार्य मोजण्यासाठी बल आणि झालेलं विस्थापन दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एकाच ठिकाणी बसून तुम्ही जर लॅपटॉपवरती सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काम केलेलं आहे तर तुम्ही नॉर्मल भाषेत बोलाल, आज मी खूप काम केलं दिवसभरात. पण जेव्हा आपण इथे फिजिक्सच्या टर्म्समध्ये बोलतो तेव्हा तुम्ही एकाच ठिकाणी बसले, कोणतं बल नाही लावलेलं आहे, तुमचं विस्थापन नाही झालेलं आहे, म्हणून तुम्ही काहीच दिवसभरात काम केलेलं नाही फिजिक्स टर्म्समध्ये. ठीक आहे. आता कार्य आणि ऊर्जाचा काय संबंध आहे? कार्य घडालं, कार्य अचानक हवेतून घडतं का? काहीतरी ऊर्जा लागत असेल ते काम घडवायला. जसं की मी कुलीचं तुम्हाला उदाहरण सांगितलं की त्याची ऊर्जा, तो स्नायू बल वापरतो तेव्हा तुमची बॅग जी आहे तो लिफ्ट म्हणजे उचलू शकतो. तर वर्कचं आणि एनर्जीचा काय संबंध आहे ते आपण इथे बघणार आहोत. इथे यांनी हा मुलगा दाखवला आहे. मुलांनी खेळण्यातल्या गाडीला बल लावलेला आहे. बल कोणतं? त्याच्या हाताचं, मस्क्युलर. गाडीला लावलेल्या बलामुळेच गाडीचं विस्थापन होऊ शकत आहे. म्हणजेच ऊर्जेचं रूपांतर बलामार्फत कार्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे जर कार्य वर्क डन करायचं असेल आपल्याला, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एनर्जी. एनर्जी काय करेल? फोर्स लावेल एखाद्या गोष्टीला, आणि जेव्हा फोर्स लागेल तेव्हा विस्थापन होईल आणि फोर्स प्लस फोर्स इंटू विस्थापन आपलं कार्य घडालं असं आपण म्हणू.
मग ह्या पेजवरती जे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की कार्य आणि ऊर्जा हे दोघं कोणत्या घटकात कोणत्या एस आय युनिटमध्ये मोजतात ते म्हणजे जूल. आपल्याला एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे. फोर्स कोणत्या घटक कोणत्या एस आय युनिटमध्ये मोजतो? न्यूटॉनमध्ये मोजतो. कार्य आणि ऊर्जा आपण जूलमध्ये मोजतो. हे जे आहेत एस आय युनिट ते पाठ करा, कारण की जर तुम्हाला असा साधा क्वेश्चन आला तर राज्यसेवेतले दोन मार्क आणि सरळ सेवेतला एक मार्क आपला जायला पाहिजे नाही. ठीक आहे. आता ऊर्जा, ऊर्जेमुळेच कार्य घडतं. मग ही ऊर्जा कोणकोणत्या प्रकारची आहे ते आपण इथे बघणार आहोत. सगळ्यात पहिली आहे यांत्रिक ऊर्जा. यांत्रिक म्हणजे मेकॅनिकल. ठीक आहे, मेकॅनिकल ऊर्जा. मेकॅनिकल म्हणजे कोणत्या मशीनची अशी ऊर्जा नाही. मेकॅनिकल ऊर्जा जी आहे ती दोन प्रकारची असते. एक असते आपली स्थितिज ऊर्जा आणि दुसरी असते गतिज ऊर्जा. नावातून लगेच काही कळणार नाही, मी एक तुम्हाला गोष्ट सांगते त्याच्यातून कळेल. समजा हे धरण बांधलेलं आहे, ठीक आहे, आणि ह्या धरणामध्ये इथे पाणी रोखून ठेवलेलं आहे. इथे जो इथे जी एनर्जी, इथे जी ऊर्जा तयार झालेली आहे तिला आपण स्थितिज ऊर्जा असं म्हणतो. जस्ट because हे पाणी इथे तयार झालेलं आहे, ह्या पाण्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल आहे म्हणून आपण हिला पोटेन्शियल एनर्जी असं म्हणतो, म्हणजेच स्थितिज ऊर्जा. आणि जेव्हा हे पाणी या धरणावरनं खाली पडतं, इथे काही असे टर्बाईन लावलेले असतात, ते टर्बाईन गोल फिरतात आणि हे पाणी त्याच्या गतीमुळे जी ऊर्जा आता निर्माण करत आहे त्या ऊर्जेला आपण गतिज ऊर्जा असं म्हणतो. म्हणजे काय, या गतीमुळे ही ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि जेव्हा हे टर्बाईन फिरतात तेव्हा इथून इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते. म्हणजे ह्या पाण्यामध्ये काहीतरी ऊर्जा होती, ते एका ठिकाणी बसलं होतं पण त्याच्यामध्ये पोटेन्शियल होतं एनर्जी जनरेट करायचं, तर त्या एनर्जीला आपण स्थितिज ऊर्जा म्हणू. आणि जेव्हा ती पोटेन्शियल एनर्जी आता खरंच दुसरी एनर्जी तयार करत आहे जस्ट because of गती त्याला मिळाल्यामुळे, त्याला आपण गतिज ऊर्जा असं म्हणतो. तुम्हाला क्वेश्चन काय येईल, पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, गतिज एनर्जी म्हणजे काय आणि हे दोघं कोणत्या एनर्जीचे प्रकार आहेत, तर हे दोघं यांत्रिक ऊर्जेचे प्रकार आहेत. त्यानंतर पुढे आता आपण बघूया ही उष्णता ऊर्जा, याच्यावरती जास्त क्वेश्चन येणार नाही कारण की इझी अशी आहे. सूर्यामुळे पृथ्वीला योग्य प्रमाणात उष्णता मिळते. तुम्ही जॉग्रफीमध्ये हीट बजेट आत्तापर्यंत सरांनी तुमचं घेतलेलं असेल, सहावीमध्ये आहे हीट बजेट, नसेल झालं तर भूगोलाच्या लेक्चर्समध्ये जा, तिथे बघून घ्या. तर सूर्य जो आहे तो प्रत्येक वेळेला द रोज म्हणजे आपल्या पृथ्वीकडे काही ऊर्जा सोडत असतो, मग ती ढगांनी काही ऊर्जा पुन्हा वरती चालली जाते, पण काही प्रमाणात ऊर्जा पृथ्वीकडे येते आणि ह्याच ऊर्जेपासून आपण सोलार पॅनल्स बनवतो, सगळ्या सगळ्या गोष्टी ह्या ऊर्जेपासून होतात.
आणि ही वातावरणामध्ये असते. मग तापमान सजीव सृष्टीसाठी अनुकूल असतं. उष्णता हे एक ऊर्जेचं रूप आहे. सूर्यप्रकाशात उष्णता ऊर्जा असते. ही कॅलरी या एककामध्ये मोजली जाते. कॅलरीमध्ये अजून काय मोजलं जातं मी तुम्हाला सांगितलं होतं, लक्षात असेल तर तुम्ही ही सिरीज नीट फॉलो करत आहात. आपण जे काही अन्न जेवतो, आपण एक पोळी खाल्ली आहे म्हणजे आपल्याला किती कॅलरीज मिळाल्या आहे असं आपण बोलतो. आणि कॅलरीमध्ये का बरं आपण ते मोजतो ते सांगितलं होतं तुम्हाला मी, कारण की आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा आपल्याला उष्णताच मिळते, म्हणजे हीट स्वरूपामध्ये आपल्याला एनर्जी मिळते. ठीक आहे, असं तुम्ही दोन तीन गोष्टी लिंक करत चला म्हणजे कधी विसरणार नाही. पुढे आहे प्रकाश ऊर्जा. पहिल्या दुसऱ्या लेक्चरमध्ये जेव्हा मी प्रकाश संश्लेषण शिकवलं होतं तुम्हाला तेव्हा प्रकाश ऊर्जा शिकवली होती की बाबा सूर्याच्या सहाय्याने वनस्पती अन्न तयार करतात. त्यामध्ये मी सगळं सांगितलं होतं तुम्हाला की जी मुळं असतात ती पाणी आणि महत्त्वाची जी घटकं असतात ती वरती स्टेममध्ये घेऊन जातात. स्टेममध्ये झायलम असतं, ते पण पाणी वरती पानांमध्ये घेऊन जातं आणि मग पानांमध्ये हे क्लोरोप्लास्ट क्लोरोफिल्स असतात, ते सूर्यप्रकाश जे असतं त्यांना आकर्षित करतं आणि ह्या सूर्यप्रकाशापासनं जी काही वनस्पती आहे ती स्वतःचं जेवण बनवतात. तर सूर्यप्रकाश म्हणजे प्रकाश ऊर्जा हे एक ऊर्जेचा प्रकार आहे. पुढे साऊंड एनर्जी, ध्वनी. ध्वनी ऊर्जा जी आहे, ध्वनीमुळे काही कार्य होतात, यावरून ध्वनी हे ऊर्जेचं रूप आहे असं कळतं. आता ध्वनी ऊर्जा आपल्याला ह्याच इयत्तामध्ये उद्या किंवा परवा मी तुम्हाला शिकवणार आहे, पण इथे शॉर्टमध्ये सांगते मी. ध्वनी ऊर्जा जी असते ना, समजा आता मी बोलत पण आहे तर माझ्या घशामध्ये काही, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्याही घशामध्ये वोकल कॉर्ड्स असतात आणि ते जे कॉर्ड्स असतात, जर तुम्ही गिटार कधी बघितली असेल, तानपुरा बघितला असेल, वीणा बघितली असेल, तर त्याला ज्या अशा लाईन्स असतात, ठीक आहे, या स्ट्रिंग्स ज्या असतात सेम अशी स्ट्रिंग आपल्या गळ्यात असते आणि जेव्हा आपण ही स्ट्रिंग अशी पुल करतो वाजवण्यासाठी तेव्हा ती व्हायब्रेट होते आणि ते व्हायब्रेशनच साऊंड एनर्जी आपली निर्माण करतं. म्हणजे जेव्हाही कधी एखादं ताट खाली पडलं ते व्हायब्रेट होतं आणि ते व्हायब्रेशन जे आहे ती आपली ध्वनी ऊर्जा आहे. ठीक आहे, ध्वनी ऊर्जेमध्ये आपण साऊंडच्या लेक्चरमध्ये अजून नीट बघू, पण लक्षात घ्या की जी कोणती गोष्ट व्हायब्रेट होते ती व्हायब्रेशन असे वेव्ज निर्माण करते आणि हे वेव्ज जे आहेत तेच नथिंग बट साऊंड आहे. जर पडलेलं ताट ते खूप जोरात आवाज करत असतं, तुम्ही जर त्याला धरलं तर त्याचं व्हायब्रेशन कमी म्हणजे थांबूनच जातं व्हायब्रेशन, आणि जसं व्हायब्रेशन थांबलं तसा त्या भांड्याचा आवाज पण थांबून जातो. मग रासायनिक ऊर्जा म्हणजे केमिकल एनर्जी. रासायनिक ऊर्जेतून वेगवेगळ्या रासायनिक क्रियेतून वेगवेगळ्या रूपांत बाहेर पडते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ले लेड ॲसिड ॲसिड बॅटरी जी आहे ती आपल्या गाड्यांमध्ये असते आणि ही आपण जेव्हा गाडी चालू करतो तेव्हा बॅटरीमध्ये काही केमिकल रिॲक्शन होतं आणि त्यामुळे त्या केमिकल रिॲक्शनमुळे आपली गाडी चालू होते. ॲसिड बॅटरी जरी नसेल, पेट्रोल आपण गाडीत टाकतो, डिझेल टाकतो, सी एन जी टाकतो, ह्या सगळ्या गोष्टी केमिकल रिॲक्शन आधी त्यांच्यामध्ये होतं आणि ते रिॲक्शनच ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर होतं, त्या ऊर्जेमुळे आपली गाडी चालते. ठीक आहे. पुढे आता ऊर्जेचं रूपांतर दिलेलं आहे की बाबा एक ऊर्जा जी आहे ती वेगवेगळ्या रूपामध्ये तिचं विलन होऊ शकतं, म्हणजेच कार्य होताना ऊर्जेचं रूपांतर होतं. एक ऊर्जा रूपांतराची साखळी लक्षात घेऊ. म्हणजे कशी आहे साखळी, मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की बाबा एखादी पाण्याची बॉडी असते आणि मग खूप जास्त सूर्यप्रकाश जेव्हा होतो तेव्हा समजा हे पाणी आहे आणि सूर्य काय करतं, बाष्पीभवन करतं त्या पाण्याचं, म्हणजे हे पाणी इव्हॅपोरेट होतं. इव्हॅपोरेट होतं मग वरती ढगांमध्ये जाऊन ते साचतं. त्यानंतर पुन्हा काहीतरी त्या ढगांना थंड तापमान मिळतं तेव्हा त्यांचं कंडेन्सेशन होतं. कंडेन्सेशन होतं म्हणून हे पुन्हा पावसाच्या रूपामध्ये पाणी धरतीवरती पडतं. ठीक आहे, हेच इथे दिलेलं आहे. मग समजा हे पाणी धरणांमध्ये साठवलं आहे तर मी तुम्हाला लेक्चरच्या स्टार्टिंगला सांगितलं की धरणामध्ये जे पाणी असतं त्याच्यामध्ये स्थितिज ऊर्जा असते आणि जेव्हा ते टर्बाईनवरनं पडतं तेव्हा आपण त्याला गतिज ऊर्जा म्हणतो. म्हणजे काय होतंय बघा, हे जे सगळं आहे, हे सगळे ज्या ऊर्जा आहेत त्या वेगवेगळ्या रूपामध्ये त्यांचं विलयन होत आहे. धरणाचे पाणी उंचावर असल्यामुळे त्यात स्थितिज ऊर्जा असते, ते खाली येतं तेव्हा त्याचं गतिज ऊर्जेमध्ये परिवर्तन होतं आणि गतिज ऊर्जा जीनत्राला मिळते व जीनत्र म्हणजेच टर्बाईन बरं का, व पाती फिराल्या फि, फि, फिरल्यामुळे विद्युत ऊर्जेची निर्मिती होते. विद्युत ऊर्जा पण मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं. मग ही विद्युत ऊर्जा आपण घरी वापरतो, मग तिची आपण टेप समजा आपण लावला तर ध्वनी ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर होतं, ओव्हन लावला तर त्याचं उष्णता ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. म्हणजे एक ऊर्जा जी आहे जर ती गतिज ऊर्जा असेल किंवा ती स्थितिज ऊर्जा असेल तर ती पूर्ण आयुष्यभर स्थितिज ऊर्जा राहत नाही, तिचं वेगवेगळ्या ऊर्जेमध्ये रूपांतर होऊ शकतं, हे इथे दिलेलं आहे. म्हणजेच आपल्याला हे सगळं कुठून मिळालेलं आहे, आपण स्टार्ट काय केलं होतं, पाण्याची बॉडी आहे आणि तिचं बाष्पीभवन झालं. बाष्पीभवन कोण करत आहे, सूर्यप्रकाश करत आहे. म्हणजे सूर्य हा सर्व ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. जेव्हा बाष्पीभवन होईल त्याच्यानंतरच ह्या सगळ्या ऊर्जा निर्माण होणार आहेत. जर सूर्य नसला तर ह्या कोणत्याच ऊर्जा निर्माण होणार नाही. ठीक आहे. मग आता ऊर्जेचे, ठीक आहे, आपण बघितलं कार्य घडण्यासाठी ऊर्जा लागते, ऊर्जेचे प्रकार पण बघितले.
पण ही ऊर्जा ॲक्च्युली कुठून येते? ऊर्जेचा काहीतरी स्रोत असेल ना, तो स्रोत कोणता आहे? ते दोन घटक आहेत. पहिला आहे, पहिला स्रोत जो आहे तो आहे पारंपरिक ऊर्जा स्रोत किंवा यालाच आपण म्हणतो अनवीकरणीय ऊर्जा स्रोत. पारंपरिक नावावरूनच तुम्हाला कळतं की आपण खूप वर्षानुवर्षापासून ही ऊर्जा वापरत आहोत. पण ह्या शब्दाचा अर्थ काय? अनवीकरणीय म्हणजे हे असे ऊर्जा स्रोत आहे, हे एकदा आपण वापरले आणि जर ते संपले तर ते कधीच पुन्हा नव्याने बनू शकत नाही, ते नॉ म्हणजे ते रियूज होऊ शकत नाही. ठीक आहे, रिन्यू, सॉरी रियूज नाही, रिन्यू होऊ शकत नाही. पारंपरिक म्हणजे शतका शतकानुसार मानव ऊर्जा स्रोतांचा वापर करतो आहे, या ऊर्जा स्रोतांना पारंपरिक म्हणतो. ठीक आहे, पारंपरिक ऊर्जा स्रोतांमध्ये गाई गाई म्हशींच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या, वनस्पतींच्या पालापाचोळापासून लाकूड, कोळसा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आता कोळसा तुम्ही म्हणाल की मॅम तो तर बनतो, पण बनायला फॉसिल फ्युल्स जे जमिनीमध्ये गाडलेले असतात म्हणजे ते आपोआपच गडून गेलेले असतात खूप वर्षानुवर्षापासून, जे काही जीव किंवा वनस्पती हे मातीमध्ये दबले आहेत त्यांच्यापासून आपण कोळसा बनवतो. पण जर आपण ह्या पृथ्वी तलावरचा सगळा कोळसा एक्स्ट्रॅक्ट करून घेतला, त्याचं आपण जे आहे खनिज म्हणतो आपण त्यांना, त्याचं जर आपण उत्कलन करून घेतलं तर ते बनायला थाउजंड्स, लाखो, आत्ता जो आपण कोळ कोळसा वापरत आहोत तो मागच्या दहा, वीस, शंभर, दोनशे वर्षापूर्वीचा नाही आहे, तो खूप जुना आहे. म्हणून कमीत कमी आपण आपल्या नंतरच्या कितीही पिढ्या येईपर्यंत नवीन कोळसा बनवू शकत नाही. लाखो वर्षांच्या आधीचा हा कोळसा आहे जो आता आपण वापरत आहोत, म्हणून याला आपण म्हणतो एकदा संपले तर हे सगळे खनिज आपल्याला पुन्हा मिळत नाही. तसंच पेट्रोल आहे, डिझेल आहे, हे पण संपले तर ते पुन्हा रिन्यू होत नाही. या उलट दुसरा स्रोत आहे अपारंपरिक ऊर्जा किंवा नवीकरणीय ऊर्जा स्रोत. आता या नावामध्येच दिलेला आहे, जर हे संपले तर आपण याला पुन्हा नवीनरित्या बनवू शकतो. काय उदाहरणं आहेत यांचे? सौर ऊर्जा. सूर्य कधी थांबणार आहे का? सु म्हणजे सूर्य कधी लुप्त होणार आहे का? कधीच नाही होणार आहे. म्हणून जर आपण आज हे सोलार पॅनल बसवलं, आज गरम पाणी घेतलं, उद्याही घेऊ शकतो, हजारो लाखो वर्षानंतर पण घेऊ. ऑब्व्हियसली जर हे खराब झालं तर दुसरं लावावं लागेल, काही पार्ट्स लावावे लागतील, पण सौर ऊर्जा जो स्रोत आहे तो आपला कधीच नाश पावणार नाही आहे. ठीक आहे, आपण कोणते बघतोय? दुसरा स्रोत बघतोय जो की नवीकरणीय आहे किंवा अपारंपरिक. अपारंपरिक का बरं? कारण की आता आपल्याला कळालेलं आहे हे जे पारंपरिक स्रोत आहेत त्यांचा विनाश होत चाललेला आहे, म्हणून काहीतरी अशी खोज करावी लागेल जेणेकरून आपण नवीन ऊर्जा स्रोत बनवू शकतो. आणि आता हे नव्याने बनवत आहोत आपण, आधी हे पारंपरिकरित्या आपण वापरत नव्हतो, म्हणून याचं नाव अपारंपरिक आहे. पहिला आहे सौर ऊर्जा आपण बघितलं. दुसरा आहे पवन ऊर्जा.
नॉर्मल आहे, सोपं आहे, सांगण्यासारखं काही नाही आहे की हे असे फॅन्स लावलेले असतात आणि जेव्हा ते रोटेट करतात, हवा आली, हवेच्या दिशेने ते रोटेट करतात आणि तेव्हा विद्युत ऊर्जा आपली तयार होते. हे प्र पवन ऊर्जा प्रकल्प आहे. त्यानंतर सागरी ऊर्जा म्हणजे टायडल एनर्जी आहे. असे बांध लावलेले असतात समुद्रावर, पाणी येऊन त्यांना असं लागतं, टकरतं पण म्हणतो आपण, आणि त्यामुळे विद्युत ऊर्जेचं निर्माण होतं. जलविद्युत ऊर्जा धरणावरनं असते. महाराष्ट्रात कोयना धरणावर सगळ्यात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. आता हे ठीक आहे, हे तुम्हाला सांगण्यासारखं नाही आहे की कोणते कोणते ऊर्जेचे प्रकार आहे, पण तुमचं होमवर्क आहे की आपण या सगळ्या सगळ्या ऊर्जांपैकी सौ सु जी आपली सौर ऊर्जा आहे ती किती टक्के वापरतो, ही समुद्रातील जी ऊर्जा आहे ती किती टक्के वापरतो, हे जे सगळे उदाहरणं मी इथे दिलेले आहेत ते आपण किती पर्सेंट वापरतो, भारतामध्ये सगळ्यात जास्त कोणती ऊर्जा वापरतो आणि किती कमीपर्यंत वापरतो, हे तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि त्याच प्रकारचा क्वेश्चन येईल. लास्ट ऊर्जा आपली आहे अणु ऊर्जा, याच्यावरती मला क्वेश्चन एक्सपेक्टेड आहे. आता मी तुम्हाला लेक्चर आपलं झालेलं आहे, पण हे अणु ऊर्जा महत्त्वाचं आहे, दोन तीन मिनटं लागतील हे मला तुम्हाला समजावून सांगायला. मी तुम्हाला दोन तीन लेक्चर्स मागे शिकवलं होतं की प्रत्येक पदार्थ जो आहे तो छोट्या छोट्या घटकांपासून बनलेला आहे, त्याला आपण अणु असं म्हणतो. अणु म्हणजेच इंग्लिशमध्ये ॲटम, ठीक आहे. मग काय असतं, या ॲटम्सपासून जी ऊर्जा आपण निर्मिती करतो तिला आपण अणु ऊर्जा म्हणतो. मग त्या ॲटम्सपासून अचानक कशी ती ऊर्जा निर्माण होते, आणि ही सगळ्यात महत्त्वाची ऊर्जा आहे ज्याच्यावरती भारत आता लक्ष देत आहे, म्हणून तुम्हाला पण ही ऊर्जा माहिती पाहिजे. सध्या ह्या क्षणाला ही ॲटॉमिक ऊर्जा जी आहे ती तसे चोवीस रिॲक्टर्स आहेत सध्या भारतामध्ये. मग ती ऊर्जा कशी निर्माण होते ते मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर अणूपासून सगळ्या वस्तू बनलेल्या असतात आणि त्यापासूनच आपण ॲटॉमिक ऊर्जा बनवतो. हे बघा, सगळ्यात आधी आपल्याला अणूचं जे स्ट्रक्चर आहे ते माहिती पाहिजे. एक जो ॲटम असतो, हा समजा ॲटम आहे, खूप छोटा असतो, एवढा मोठा तर नसतो, पण त्या ॲटममध्ये एक न्यूक्लियस असतो म्हणजे केंद्रक असतो, ठीक आहे. हा काय आहे आपला अणू आहे, ॲटम आहे. या ॲटममध्ये हा काय दाखवतेय मी तुम्हाला, न्यूक्लियस दाखवते म्हणजेच केंद्रक. आता ह्या केंद्रकापासून, या न्यूक्लियसपासून आपण जी एनर्जी बनवतो, एनर्जी म्हणजे काय, आपण तिचं मग तिचे ॲटम बॉम्ब्स बनवू शकतो, विद्युत निर्मिती करू शकतो, काहीही प्रकारची एनर्जी ह्या एका अणूपासून आपण बनवू शकतो. हे जे न्यूक्लियस आहे ना, याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, लक्षात ठेवा, एम पी एस सीमध्ये दरवर्षी तुम्हाला क्वेश्चन येतो. पहिली गोष्ट असते प्रोटॉन आणि दुसरी गोष्ट असते ती न्यूट्रॉन.
हे कशात आहे? केंद्रकामध्ये आहे. केंद्रक आपण अणूची जी पूर्ण रचना आहे ती बघत आहोत. प्रोटॉनला नेहमी पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉनला नेगेटिव्ह नसतो, नो चार्ज असतो. ठीक आहे, लक्षात कसं ठेवायचं? पी आणि पी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हचं पी, प्रोटॉनचं पी, पी फॉर पॉझिटिव्ह. आणि न्यूट्रॉनचं नेगेटिव्ह म्हणून लक्षात नका घेऊ, नो चार्ज म्हणून लक्षात घ्या. त्याच्यावर पॉझिटिव्ह पण चार्ज नाही आहे, नेगेटिव्ह पण चार्ज नाही आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ह्या केंद्रकाच्या बाजूला इलेक्ट्रॉन्स असतात आणि हे इलेक्ट्रॉन्स जे असतात ते नेगेटिव्ह चार्जचे असतात. चार्ज कोणाला कोणता असतो हाच एम पी एस सीमध्ये किंवा सरळ सेवेमध्ये, टी ई टीमध्ये, सगळ्या याच्यामध्ये हेच क्वेश्चन्स येतात, अगदी यू पी एस सीमध्ये पण. ठीक आहे, मग आता हा जो केंद्रक आहे ना, ह्या केंद्रकापासून तुम्हाला मी सांगते की अणुऊर्जा निर्मित होते. मग ती कशी काय होते अणुऊर्जा निर्मिती? तर ती दोन प्रकारे होऊ शकते. एक आहे न्यूक्लिअर फिजन आणि दुसरं आहे न्यूक्लिअर फ्युजन. दोघांमध्ये फरक आहे. हे F I double S I O N आहे आणि ते फ्युजन आहे, न्यूक्लिअर फिजन आणि न्यूक्लिअर फ्युजन. आपण फिजनला म्हणतो विखंडन मराठीमध्ये आणि फ्युजनला आपण म्हणतो संलयन. तर खूप सोपं आहे, याच्यामध्ये काही असं वेगळं नाही आहे. फिजनमध्ये आपण काय करतो, हा जो वरचा केंद्रक आहे ना, हा न्यूक्लियस, याच्यामध्ये आपण खूप छोटे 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 बरेच हे फिजन आपण बघत आहोत. तर फिजनमध्ये एक मोठा जो न्यूक्लियस आहे त्याच्यापासून आपण बरेच छोटे छोटे न्यूक्लियस बनवतो आणि हे बनवत असताना जी एनर्जी तयार होते त्याला आपण न्यूक्लिअर फिजन, न्यूक्लिअर विखंडन एनर्जी असं म्हणतो. आणि न्यूक्लिअर फ्युजनमध्ये काय होतं, फ्युजन नावातच कळते काहीतरी गोष्टीचं फ्युजन होत आहे त्याच्यामध्ये, तर त्यामध्ये काय करतो आपण, छोटे छोटे खूप सारे न्यूक्लियस घेऊन एक मोठा न्यूक्लियस बनवतो, फ्युजन करतो आपण वेगवेगळ्या केंद्रकांचं. तर ह्या दोन प्रकारे इथे जे यांनी शॉर्टमध्ये दिलेलं आहे ती आपली अणुऊर्जा आहे. आणि युरॅनियम, थोरियम यांसारख्या जड मूलद्रव्यातील अणूच्या अणूचं कसं कसं करतात, अणूचं स्ट्रक्चर काय ते सगळं सांगितलं मी तुम्हाला. अणूच्या विघटनापासून निघणाऱ्या उष्णतेचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. ठीक आहे, तर हा अणुऊर्जा खूप महत्त्वाचा आहे. सध्या आपण पण रिन्युएबल एनर्जी, त्यानंतर आपले जे पंचामृत आहे त्यामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लुडेड आहेत, तुम्हाला या गोष्टी माहिती पाहिजे. ठीक आहे, आता आपण भेटूया उद्या पुढच्या लेक्चरला. हे लेक्चर इथेच थांबवू. जर तुम्हाला लेक्चर्स आणि ही शृंखला आवडत असेल तर प्लीज आमच्या लेक्चर्सला दुसऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे ह्या वर्षी जे काही क्वेश्चन्स, नेहमी सगळे क्वेश्चन्स आपल्या स्टेट बोर्डच्या बुक्समधनं येत असतात, जर कोणते क्वेश्चन्स आले तर तुमचे ते मिस व्हायला पाहिजे नाही. ठीक आहे, चला भेटूया नंतर. Thank you, thank you so much.